नमस्कार मित्रांनो, आज आपण सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एका गायिकेची माहिती घेऊया. कोण आहे ती गायिका, कोणतं गाणं तिनं प्रसिद्ध केलंय ते आपण आता बघूया. पण त्याआधी त्याआधी एक छोटीशी विनंती, ज्यांनी अजूनही आपल्या या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी कृपया लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला त्यांनी आठवणीने बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपल्या चॅनलला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये हे आपले सगळे व्हिडिओ शेअर करा. आपल्याला नम्र विनंती, कृपया आपले सगळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग आपल्या या लाडक्या चॅनलचा ग्रो वाढवण्यासाठी सगळ्यांनी कामाला लागूया. ही गायिका आहे योहानी दिलोका डिसिल्वा. कोण आहे योहानी डी सिल्वा? बघायचंय? चला बघूया. तिच्या स्वतःच्या होम स्टुडिओमध्ये दोन हजार वीस मध्ये तयार केले होते. गीत होते दिलंजन सेनेविरत्नेचे आणि हे गाणे संगीत क्षेत्रात ती कशी आली याबद्दल होते. ती युद्धातील अनुभवी माजी सैनिक अधिकारी मेजर जनरल प्रसन्ना डिसिल्वा आणि त्यांची पत्नी दिनिती डिसिल्वा, जी श्रीलंकन एअरलाइन्समध्ये माजी एअर होस्टेस आहे, यांची मुलगी आहे. योहानीला एक लहान बहीण देखील आहे बरं का, शविंद्री डिसिल्वा, जी सध्या डॉक्टर म्हणून तिच्या आवडीसाठी शिक्षण घेत आहे. त्यांच्या वडिलांच्या लष्करी पदामुळे दोन्ही मुली colombo डिस्ट्रिक्ट, srilanka, मलेशिया, बांगलादेशमधील विविध ठिकाणी वाढल्या. शालेय शिक्षणाच्या मुख्य वयात त्या दोघे colombo जिल्ह्यात एकत्र वाढले आणि शिकले. फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये प्रायमा कोटुटू यांनी योहानीला दोन वर्षासाठी त्यांचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून स्वाक्षरी केली, जे तिच्या पहिल्या महत्त्वपूर्ण ब्रँडपैकी एक आहे. हा महिना कोविड वन पॅन्डेमिक साथीच्या संबंधित लॉकडाऊनच्या आधीच्या महिन्यापैकी एक होता. ती दुबईच्या पहिल्या दौऱ्यावर लुनू बरोबर योहानी लाईव्ह इन दुबईसाठी गेली होती. मार्च दोन हजार वीस मध्ये ती लंडनच्या दौऱ्यावर गेली. हा दौरा लकीरू वेलफेअर फाउंडेशन आयोजित रिदून ही मैफल आयोजित केली होती. त्याच्या यशाने योहानीकडे आंतरराष्ट्रीय लक्ष वेधले. मनोरंजनातून आणि मैफिलीतून मिळणारी सर्व रक्कम इतुकामा कोविड हेल्थकेअर आणि सोशल सिक्युरिटी फंडाला तिने दान केली. त्यानंतरच्या काही महिन्यात योहानीला रेडबुल रेकॉर्ड्सने साईन केले आणि ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये तिचे पहिले सोलो गाणे आय याचा प्रीमियर झाला. आय या गाण्याने तिच्या वैयक्तिक प्रवासाला प्रसिद्धी दिली आणि दोन हजार वीसच्या उत्तरार्धात योहानीने तिच्या जबरदस्त गाण्याने देशाला अक्षरशः वेडे केले.
दुसरे गाणे सीधा दाऊना हे दोन हजार वीसमध्ये आले. चामत याने या गाण्याला संगीत दिले. तिसरे एक जे गाणे आहे ते बेटावर तीस वर्षाचे युद्ध सहन करणाऱ्या नागरिकांद्वारे, विशेषतः आघाडीच्या लढाईत लढलेल्या लष्करी जवानांशी जोडलेल्या लोकांद्वारे भावनिक नाते जोडते. रावत दासीन या गाण्यात योहानीच्या वडिलांना श्रद्धांजली होती. चानुका मोरा याच्या सहकार्याने डिसेंबर दोन हजार वीसमध्ये तिने हे गाणे गायले. त्यानंतर लगेचच तिचे पहिले इंग्रजी गाणे मेरी क्रिसमस बेबी हे आले, ज्याचा एकवीस डिसेंबर दोन हजार वीसला प्रीमियर झाला.